आज मी तुम्हाला अर्धा किलो आवळ्यापासून एकदम नवीन म्हणजे 100% नवीन इतकी रेसिपी दाखवणार आहे, जी तुम्हाला नक्कीच आवडेल. करायला पण सोपी आणि चविष्ट आहे आणि आवळा तसा पण आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असतो. तर हा बनवून ठेवला तर वर्षभर तुम्हाला पाहिजे तेव्हा ती खाऊ शकतात. अशी मस्त रेसिपी आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घेतलेले मी. त्यानंतर आपल्याला इथे बघा इडलीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून लिंबाची काप घालायची आहे. त्यानंतर आपल्याला मधलं जे पात्र आहे इडलीचं ते ठेवायचं आहे, म्हणजे तिथे छान असा वाफला जातो आणि आपल्याला इथे सर्व आवळे यावरती घालून घ्यायचे. तर मोजून आपण हा अर्धा किलो घेतलेला आहे. तर आता आपण इथे सर्व आवळे यावरती ठेवून घ्यायचे. जसे बसेल तसं आपण जागा सेट करून ते व्यवस्थित ठेवून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित वाफले जातील हे. तर बघा आपण आवळे सर्व ठेवून घेतलेले. नंतर हे 15 ते 20 मिनटं आपण याची छान वाफ काढणार आहे. 15-20 मिनटात हा लगेच तयार होतो. तर आपण यावरती झाकण ठेवू आणि 20 मिनटं छान अशी वाफ काढू. तर 15-20 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते आवळे छान असे तयार झालेले. तर आपण इथे झाकण काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकतात आवळ्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि आवळासुद्धा व्यवस्थित वाफलेला आहे. आता बघा हे असं जे काप आहे ते जर निघाले तर समजायचा आवळा मस्त वाफलेला आहे. बघा चमच्याने मी तुम्हाला दाखवते, एकदम छान असा वाफलेला आहे आणि अशा चिरासुद्धा पडलेला आहे बघा आवळ्याला, म्हणजे आवळा आपला इथे छान असा वाफून तयार झालेला आहे. आता हा गॅस बंद करायचा आहे आणि हा आपल्याला आता खाली काढून घ्यायचा आहे आणि हा थोडासा थंड होऊन देऊ आपण. तर आता इथे पकडून कपड्याने आणि खाली उतरून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये हा ओतून घेणार आहे मी. गरमच आहे अजून आणि गरम असतानाच आपल्याला हा हे करून घ्यायचा आहे. तर यामध्ये एक बी असते आवळ्यामध्ये, ती बी आपल्याला काढायची आहे. तर अजूनसुद्धा खूप गरम आहे, हाताला चटके बसताय. तर आपण असं करत करत सगळ्या आवळ्यातली जे बिया आहे त्या काढून घ्यायच्या आहे पहिल्यांदी आणि हाताने जसा दाब दिला की तो आवळा लगेच मोकळा होतो आणि त्यातली जी बी आहे ती सर्व आपण काढून घेणार. या पद्धतीने सर्व आवळ्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला हा थोडासा हाताने असा मॅश करून घ्यायचा आहे. तर आता सर्व आवळ्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा इतक्या बिया निघाल्या आहे. त्यानंतर अजून थोडासा गरमच आहे, गरम असतानाच आपल्याला हा हाताने मॅश करून घ्यायचा आहे. हाताने करता येत नसेल, जास्त हे होत असेल तर मॅशर घ्यायचं आहे आणि मॅशरने आपल्याला या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मॅश होतो तो. तर आता मी ह्या पद्धतीने सर्व आवळा मॅश करून घेते आणि खूप मस्त वाफलेला गेलेला आहे, त्यामुळे जास्त जाड राहत नाही आहे, व्यवस्थित बारीक होतोय तो. या पद्धतीने आपण सर्व बारीक करून घेतलेला आहे बघा आणि एकदम सॉफ्ट पण झालेला आहे. जरी थोडेसे तुकडे जरी राहिला, थोडा जाड जरी राहिला तरी चालेल बघा, तरी छान झालेलं आहे एकदम मस्त पेस्ट. तर आता आपण इथे कढई ठेवलेली गॅसवर, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव किलो गूळ घेतलेला आहे मी इथे. अर्धा किलो आवळ्याला आपल्याला इथे पाव किलो गूळ वापरायचा आहे आणि हा चिरून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हा मीडियम गॅसवर छान असा वितळून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला गोळी होईल इतका असा पाक बनवायचा आहे. पहिल्यांदा चांगला वितळून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला गोळी बनेल पाण्यामध्ये इतका पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा आपण छान असं मिक्स करत चाललेलो आहे, तसं तसं तो गूळ पण वितळत जाणार आहे, हे बघू शकतात तुम्ही. आणि फास्ट गॅस करायचा नाही, खाली लागू शकतो, म्हणून मीडियम गॅसवरच आपण हा करून घेणार आहे. तुम्ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. जसजसं आपण गरम करत चाललो आहे तसतसा गूळ छान असा मेल्ट होत चालला आहे आणि त्यानंतर आपण हा 8 ते 9 मिनटं छान असा गरम करणार आहे, त्यामुळे तो छान असा पातळ होणार आहे आणि एक गोळी बनेल असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे त्याची छान अशी रेसिपी आपली तयार होणार आहे. तर इथे बघा थंड पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये थोडासा गुळाचा पाक घालून घेतलेला आहे आणि छान अशी त्याची गोळी तयार झालेली, म्हणजे हा गोळी पाक आपला तयार आहे. आवळा जो आपण मॅश करून ठेवलेला होता तो आपण यामध्ये घालून घेणार आहे सर्व आणि छान परत आता हेच व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण मिक्स केल्यानंतर परत थोडंसं ते सैलसर होईल. सैलसर जरी झालं तरी आपण हे फास्ट गॅसवरती आपण हे 15 ते 20 मिनटं घट्ट होईपर्यंत आपण हे छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे ते जे बॅटर आहे ते परफेक्ट तयार होणार आहे, त्यामुळे आपल्याला 15 ते 20 मिनटं लागली तरी चालेल, पण आपण व्यवस्थित तयार करून घेणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, रेसिपी पण जास्त दिवस टिकते आणि खायला पण खूप चविष्ट लागते ही. तर आता इथे फास्ट गॅसवर आपण हे करतोय आणि 15-20 मिनटं छान होऊन देणार आहे आणि 15-20 मिनटानंतर ते छान असं घट्टसर झालं की मी त्यापुढे तुम्हाला काय करायचं आहे ते सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही जसजसं आपण मिक्स करत चाललेलं आहे तसं तसं ते घट्ट होत जाणार आहे आणि ही जाड कढई आहे त्यामुळे ते खाली लागणार पण नाही. जर पातळ कढई असेल तर मीडियम गॅसवर जरी केलं तरी चालेल, तरी ही जाड कढई असल्यामुळे हे खाली लागणार नाही, म्हणून मी इथे फास्ट गॅसवर पटपट करते आणि 15 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते हे मिश्रण कसं तयार झालेलं आहे. एकदम मस्त तयार झालेलं आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. असं घट्टसर झालं की म्हणजे आपलं हे मिश्रण एकदम परफेक्ट तयार आहे. आपल्याला हे बॅटर आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्याआधी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडीशी 1 चमचा वेलची पावडर घालायची, त्यामुळे काय होईल त्याची चवसुद्धा वाढेल आणि मस्त पण लागेल. गोड पदार्थात कुठल्याही वेलची पावडर घातली तर त्याची चव अजूनच वाढते. तर आता आपण इथे 1 चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि परत छान असं मिक्स करून घेणार आहे. त्या आता 1 चमचा आपण इथे वेलची पावडर घातलेली आणि परत आता मिक्स करायचं आहे आणि लगेच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, कारण की हे बॅटर एकदम परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. बघू शकतात कढईलासुद्धा चिटकत नाही आणि व्यवस्थित असा गोळा याचा छान असा तयार होतोय आणि कलरसुद्धा एकदम सुंदर आलेला आहे. आवळा हा खूप गुणकारी असतो, पण आपण प्रत्येक वेळेस भेटतो असा नाही, सीझनलाच हा जास्त करून उपलब्ध असतो. तर सीझनमध्ये तुम्ही ही रेसिपी करून ठेवा. आता आवळा स्वस्त आहे, ही रेसिपी करून ठेवली तर वर्षभर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकतात. अशी ही रेसिपी तयार होते. तर बघू शकतात आता हे बॅटर परफेक्ट तयार आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर बघा इथे मी केकचा ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर घातलेले आणि त्यावरती आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि थोडंसं पसरून द्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण सगळीकडे हे तूप लावून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण जे आवळ्याची जी रेसिपी बनवलेली ती यावरती घालून घेणार आहे. तर आता हे सर्व बॅटर आपण यावरती मस्त ओतून घेऊ आणि तुम्ही बघा छान असा चॉकलेटी कलर आलेला आहे मस्त. आता हे आपल्याला केकच्या भांड्यामध्ये छान पसरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट करायचं आहे. तर हे बघा मी व्यवस्थित असं दाबून घेते आणि छान असं सेट करून घेते. सेट केल्यानंतर आपल्याला हे फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवा. 1 ते 2 तासानंतर हे व्यवस्थित सेट होतं. 2 तास ठेवलं तर एकदम परफेक्ट तयार होतं हे. आता आपण हे एकदम व्यवस्थित सेट करून घेऊ आणि नंतर हे फ्रीजरमध्ये आपण हे 2 तास आपण असं सेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. आणि 2 तासानंतर मी तुम्हाला दाखवते हे कसं तयार झाले. तर आता आपण व्यवस्थित हे सेट केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आणि एकदम मस्त तयार झालेले बघू शकतात. आणि आपण इथे बटर पेपर असा काढून घ्यायचा आहे आणि ताटामध्ये हा पलटी करून त्यावरचा पेपर आपण काढून घेणार आहे. हे बघा व्यवस्थित निघते एकदम छान. आणि आता हे याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे चाकूने. छान असं सेट झालेलं आहे आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे त्याचा. आता आपण चाकूने वड्या पाडून घेऊ आणि जशा आकारात पाहिजे तशा तुम्ही त्या कापून घेऊ शकतात. हे बघा एकदम मस्त वड्या पण खूप सॉफ्ट पडताय आणि दिसायला पण खूप छान दिसतात. जे लोक आवळा खात नाहीत ते सुद्धा आवडीनं खातील, इतके मस्त तयार होत झालेली बघा इथे आवळा वडी. ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि घरी नक्की ट्राय करून बघा. आता आवळा स्वस्त आहे, तुम्ही घरीही बनवून ठेवा आणि वर्षभर पाहिजे तेव्हा तुम्ही ही खाऊ शकतात. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि घरीही नक्की ट्राय करून बघा.